नमस्कार, Aamhi Lok या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र, बडनेरा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार सुनील खराटे माघारल्याची स्थिती असून बंडखोर शिवसेना नेत्या प्रीती बंड यांची उमेदवारी लोकांनी उचलून धरल्याचं चित्र आज दिसत आहे. त्यामुळेच यावेळी जनतेच्या उमेदवार म्हणून बंड निवडून येतील असा विश्वास इथलेच शिवसेनेचे माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटिल यांनी व्यक्त केलेला आहे. तसं म्हणाल तर हा मतदारसंघ पारंपरिकदृष्ट्या शिवसेनेचा. याच मतदारसंघात 2019 मध्ये शिवसेनेतर्फे प्रीती बंड यांनीच राणा यांच्या विरोधात निवडणूक लढवलेली. तेव्हा त्यांना पराभव स्वीकारावा लागला तरी शिवसेनेच्या राजकारणात मात्र त्या पाचही वर्ष सक्रिय होत्या. यावेळी देखील त्यांनी निवडणुकीची संपूर्ण तयारी सुरू केलेली. त्यानुसार उमेदवारी घोषित होण्यापूर्वीच मतदारसंघाचा जवळपास एक दौराही त्यांनी आटोपून घेतलेला. पण ऐनवेळी मात्र सेनेनं त्यांच्याऐवजी खराटे यांना उमेदवारी बहाल केली. हा मतदारसंघ शहरी आणि ग्रामीण लोकांचा असा मिश्र स्वरूपाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात प्रामुख्यानं अल्पसंख्य 18 पगड जाती जमातींचा समावेश हा मुख्यत्वे आहे. असं असलं तरी राजकीय महत्वाकांक्षा बाळगून राजकारणात सक्रिय असणारे प्रभावी लोक इथं फारसे नाहीत. पण या ठिकाणी मराठेतर उमेदवार दिला तर तो निवडून येण्याच्या शक्यता अधिक हे सूत्र लक्षात घेऊन सेनेनं प्रीती बंड यांची उमेदवारी कापली आणि खराटे हे ऐन वेळेवर उमेदवार बनले. खराटे यांनी यापूर्वी तसं म्हणाल तर कुठलीही निवडणूक लढवलेली नाही. बडनेरा मतदारसंघातील शिवसेना किंवा तिथला कार्यकर्ता यांच्याशीही त्यांचा फारसा संपर्क असावा असाही नाही. स्थानिक शिवसेनेचे प्रमुख लोक हे इथलं मराठा विरोधी राजकारण करतात. या राजकारणातूनच प्रीती बंड यांची उमेदवारी कापली गेली. पण हे राजकारण एवढंच नाही, राणा यांनी थेट उद्धव सेनेतल्या लोकांशी हातमिळवणी करत खराटे यांची उमेदवारी मागून घेतली असंही इथे बोललं जातं. त्यामुळे या राजकारणाची संतप्त प्रतिक्रिया आज मतदारसंघात उमटलेली दिसते. खरं म्हणजे प्रीती बंड यांची उमेदवारी कापली गेल्यानंतर त्या अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरतील अशी कुठलीही स्थिती नव्हती. पण कार्यकर्त्यांचं दडपण आणि मतदारसंघातून येणाऱ्या जोरकस प्रतिक्रियांमुळे त्यांनी निवडणुकीत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. दरम्यान ज्या सुनील खराटे यांना उद्धव सेनेनं उमेदवारी दिली त्यांना सुरुवातीपासून प्रचाराचा सूरच असा सापडलेला नाही. मतदारसंघात कार्यकर्त्यांशी थेट संपर्क नसल्यामुळं प्रत्यक्ष प्रचार सुरू करणं त्यांना अवघड गेलेलं.
त्यांच्या प्रचारासाठी शिवसेना नेत्या सुषमा अंधारे आणि खुद्द उद्धव ठाकरे देखील प्रचाराला येऊन गेले. एवढंच खरं सगळं झाल्यानंतर खरं तर त्याच्या प्रचारानं गती घ्यायला हवी होती, पण तसं घडलेलं नाही. प्रचाराच्या पहिल्याच आठवड्यात त्यांची दमछाक होत असल्याचं चित्र आज आहे. नेमकी उलट परिस्थिती ही प्रीती बंड यांची आहे. ज्या लोकांना रवी राणा नको आहेत त्यांना बदलत्या स्थितीत कुणाला मतदान करावं ही चिंता भेडसावणारी होती. खराटे हे कुठल्याही स्थितीत राणा यांना लढत देणारे उमेदवार ठरणार नाहीत हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. भाजपाचे बंडखोर उमेदवार तुषार भारतीय यांच्याकडे हा वर्ग जाण्याच्याही कुठल्याच शक्यता नाहीत. म्हणूनच प्रीती बंड यांची उमेदवारी पुढे आली आणि राणा विरोधी साऱ्या घटकांना मतदान करण्यासाठी योग्य तो उमेदवार मिळाला. त्यातूनच बंड या लोकप्रिय उमेदवार म्हणून पुढे आल्या. या मतदारसंघात दलित, मुस्लिम आणि मराठा हे लोकसमूह एकत्र आले तर राणा यांना जबरदस्त लढत दिली जाऊ शकते. अशीच लढत 2019 मध्ये प्रीती बंड यांनी त्यांना दिलेली. यावेळी ते शक्य होईल का, हा खरा प्रश्न सध्या या मतदारसंघात आहे. याचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे रवी राणा यांच्याशी दोन हात करण्यासाठी लागणारी आर्थिक ताकद. प्रीती बंड यांच्याकडे अर्थातच ती शक्ती नाही. त्यांच्यासाठी बाहेरून कुठून पैसा उभा राहील ही देखील शक्यता नाही. या मतदारसंघातून ज्ञानेश्वर धाने पाटील यांनी यापूर्वी शिवसेनेतर्फेच विजय मिळवलेला. ते सध्या प्रीती बंड यांच्या प्रचारात सहभागी झालेले आहेत. ते म्हणतात, या मतदारसंघात केवळ धनशक्ती मोठी असल्याचं आपल्याला नेहमी सांगितलं जातं, पण प्रत्यक्षात स्थिती तशी नाही. सध्या इथं परिवर्तनाचं वार आहे. प्रीती बंड यांची उमेदवारी लोकांनी उचलून धरलेली उमेदवारी आहे. या स्थितीत बंड या नक्कीच निवडून येतील असं धाने पाटील यांचं म्हणणं आहे. बडनेरा मतदारसंघात एकूण 24 उमेदवार आज मैदानात आहेत. त्यातल्या बहुतेक उमेदवारांना रवी राणा यांनीच मतविभाजनासाठी पुरस्कृत केलं असल्याचं म्हटलं जातं. राणा दरवर्षी यांच्यातर्फे किराणा वाटला जातो. अल्पसंख्य जाती जमातींची मतं मिळवण्याचं कौशल्य त्यांनी गेल्या 3 निवडणुकात दाखवलेलं आहे. या भरोशावरच ते सगळ्या निवडणुका जिंकतात. त्यांनी बडनेराच्या विकासाचा भूलभुलैया लोकांसमोर अनेक वेळा निर्माण केला, पण प्रत्यक्षात केलेलं मात्र काहीही नाही. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या आग्रहामुळं रेल्वे वॅगन दुरुस्ती कारखाना बडनेरात आला, पण तोही अजून पूर्णत्वाला गेलेला नाही.
बेलोरा विमानतळाच्या विकासाबद्दल आजवर नुसती जुमलेबाजी झाली. खरं म्हणजे आमदार म्हणून रवी राणा किंवा खासदार म्हणून नवनीत राणा यांनी हे प्रकल्प पूर्ण करून घ्यायला हवे होते. पण या दोघांनाही केवळ प्रसिद्धीत राहण्याचा सोस असल्यानं या मोठ्या कामांकडे त्यांनी नेहमीच दुर्लक्ष केलं. याउलट बडनेरा ते नांदगाव पेठ औद्योगिक वसाहतीपर्यंत मेट्रो ट्रेन सुरू करण्याचं स्वप्न देखील त्यांनी लोकांना दाखवलं. ही ट्रेन कशी राहील हे दाखवण्यासाठी 4 ट्रॅक्टर्स एकमेकांना जोडून साऱ्या मतदारसंघात त्यांनी फिरवलेली होती. त्यावेळी त्यांचं मोठंच हसू इथं झालेलं. कालांतरानं हा विषय ते नेहमीप्रमाणे विसरले, पण लोक मात्र आपल्याला दाखवण्यात आलेली ही फसवी स्वप्न अजूनही विसरलेले नाहीत. उलट आपल्याला मूर्ख बनवण्यात कुठलीही कसर बाकी ठेवण्यात आलेली नाही हे आता वारंवार आठवलं जात आहे. दाने पाटील म्हणतात, आता लोक रवी राणा यांची जुमलेबाजी, घोषणाबाजीला कंटाळलेले आहेत. किराणा वाटप ही बाब आता मतं खेचणारी राहिलेली नाही. हनुमान चालीसा आणि हिंदू शेरणीचा आव आणला जाणं या बाबींमुळे मुस्लिम समाज दूर गेलाय. दलितांमध्ये कथित संविधान बदलाचा मुद्दा अजूनही धगधगता आहे. महागाई आणि शेतीची दुरावस्था या बाबींमुळे लोकांमध्ये सरकार विरोधी तीव्र स्वरूपाची भावना अशी व्यक्त आहे. राणा यांचं राजकारण समूळ नष्ट करण्याची भाषा आता लोक करतायत. म्हणूनच त्यांचा पराभव करण्यासाठी लोक स्वयंस्फूर्तीनं प्रीती बंड यांच्या प्रचारासाठी पुढे येत आहेत. या स्थितीत बडनेरात यावेळी बदलाचं चित्र निर्माण झालं आहे या शब्दात ते मतदारसंघातली स्थिती आपल्याला सांगतात. थोडक्यात बडनेरात आता चांगलीच चुरस निर्माण झालेली आहे. रवी राणा हे इथं गारोडी म्हणून ओळखले जातात. आता गारोडी म्हणून या बदलत्या स्थितीवर ते मात करू शकतात की नाही हे आता पाहावं लागेल. असो मित्र हो, हा व्हिडिओ इथेच संपवत आहे. व्हिडिओ कसा वाटला ते जरूर सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा ही विनंती. नमस्कार.